होती. त्यांनी फासावर लटकून घेतलं. ते कशामुळे लटकून घेतलं? ते फक्त शेतमालाला भाव मिळत नाही, दुष्काळी परिस्थिती आहे, पाणी वेळेवर पडत नाहीये, खताचे भाव वाढलेले आहेत आणि यामुळे मग त्यांनी कर्जबाजारी झाले आणि आत्महत्या फक्त पोखरीचं गाव नाही तर आपल्या सारख्या विदर्भामध्ये कितीतरी लोकांनी या ठिकाणी फासाला लटकून घेतलेलं आहे. म्हणून काय म्हणतो, हाडाची म्या काड केली रगताच पाणी, अन पाटवाही घामाचे पिकवल मोत्यावाणी, पिकवल मोत्यावाणी परिभाव मातीवाणी, पिकवल मोत्यावाणी परिभाव मातीवाणी. माया घरात कर्जाच भूत जबर घुसल, आणि चिल्या पिल्याच्या चिल्या पिल्याच्या तोंडाच दूध थाळीत नासल. माया घरात कर्जाच भूत जबर घुसल, चिल्या पिल्याच्या तोंडाच दूध थाळीत नासल. बाबा कर्जातच मेला झाला महाचंदा मेला, बाबा कर्जातच मेला झाला महाचंदा मेला. आणि कसा तोट्यात चालला माया शेतीचा यो धंदा, कसा तोट्यात चालला माया शेतीचा यो धंदा. बायकोची कुज बुज माया कानात चालली, आणि माही हुशार शेवंती लेकर गणारे आली. दना दुना केला जमानेला माल बाजारात, आणि शासनाच्या शकुनीचे फासे माया विरोधात. वावराच्या हरासीची दारी नोटीस लागली, आणि व्याजा पायी बैल जोडी राजा सरकारी खरी. राजा सर्जाले मुकलो शेती करता येईना. गेले जीवाचे सोबती चैन जीवाले पडेना. दिस कसा वसा जाय दावे अंगावर रात. आणि बिना सुराची बासरी कशी.
खूप छान सर.
तुमची लढाई, आमची लढाई ही सत्ता संघर्षासाठी नसून माणसाच्या संपूर्ण स्वातंत्र्याची लढाई आहे. म्हणून तुमच्यासारख्या, आमच्यासारख्या सगळ्या सुज्ञ सुजाण माणसांनी जो या देशाला, जो या देशाचं भारतीय नागरिकत्व ज्यांना पत्करला आणि जो स्वतःला भारतीय समजतो त्यांना रेतीत मुंडकं न घालता चौकात जायचं, माणसा माणसांना जमा करायचं आणि त्या माणसामधला हा संघर्ष चालू ठेवायचा. धन्यवाद राहुल.